नमस्कार, अ, मी गणेश ने बारामती कृषक दोन हजार पंचवीस बघण्यासाठी आलो असताना आम्ही Ardour Seeds Kartik ही व्हरायटी बघितली. कारल्याची बघत असताना असं जाणवलं का म्हणजे अ, व्हायरसला कमी बळी पडलेली दिसले आम्ही प्लॉट बघत असताना. आणि याची साईज, जी कारल्याची साईज आहे ती पण म्हणजे मार्केटच्या दृष्टिकोनातून एकदम व्यवस्थित वाटली. आणि असं वाटतंय का बा ही व्हरायटी केल्यानंतर शेतकऱ्याला शंभर टक्के म्हणजे हे होईल बाबा, उत्पन्न होईल आणि चांगला फायदा वा होईल. आणि मार्केटच्या हेतूने जर विचार केला तर चांगले पैसे मिळवून देणारी व्हरायटी वाटते. आणि प्रत्येक पेऱ्याचं अंतर वगैरे बघितलं तर व्यवस्थित आहे आणि सेटिंगची स- चांगली आहे, म्हणजे खूप चांगल्या प्रकारची सेटिंग आहे. फळाची लांबी अतिशय उत्कृष्ट वाटली, कारण मार्केटमध्ये याच एकशे पंचवीस सेंटीमीटरच्या लांबीला चांगली मागणी आहे बुवा. ज्याचे काटे आहे ना, म्हणजे दाबल्यानंतर पण असे अ, हे नाही झाले, मोडले वगैरे नाही. तर म- लोकांच्या दृष्टीने म्हणजे जे मार्केट आहे, ग्राहक घेताना काटे वगैरे चांगले बघूनच घेतो. आणि गडद हिरवा रंग असल्यामुळं कारल्याच्या व्हरायटीला म्हणजे पसंती भेटेल बुवा. हा लांबच्या मार्केटला वाहतुकीच्या दृष्टिकोनातून काटे जर नाही मो म्हणजे मोडणार वगैरे नसेल तर याचा पण चांगल्या दृष्टिकोनातून फायदा होईल म- म्हणजे शेतकऱ्यांना. आता पुढच्या वेळेस जेव्हा आम्ही- आम्ही शेतीमध्ये कारले लागवड करू त्यावेळेस आरवड आरडोर सीडची कार्तिक ही व्हरायटी शंभर टक्के केली जाईल. ज्या शेतकऱ्यांना कारल्यामध्ये आ- अतिशय उत्कृष्ट प्रकारचं उत्पन्न घ्यायचं आहे त्यांनी कार्तिक व्हरायटी निवडायलाच पाहिजे आरडोर सीड्सची. धन्यवाद.